Hey guys, welcome to Payal's Amazing Vlog. ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या आजीच्या घरचा होम टूर दाखवणार आहे. तुम्हाला कसा वाटतो तो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच नवनवीन ब्लॉग आणि रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं काय. हां, माझ्या मागे उभे उभे आहेत ते माझे पप्पा आहेत. See how sweet. तुम्हाला माझे पप्पा कसे वाटले ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
हँडसम आहेत का?
देवा गज
मैत्रिणींनो, तुम्हाला माझे पप्पा कसे वाटले? हँडसम आहेत ना? मस्त मस्त.
आवाज देऊ काय नंतर परत नको.
हे बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
बोलो.
नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही लोक? आशा आहे की तुम्ही लोक बरेच असाल. मी तुम्हाला म्हणाली होती ना की गणपतीतनं मी तुम्हाला माझं होम टूर दाखवणार आहे. हे घर माझ्या आजीचं आहे. आजीच्या घरापासून माझं घर सहा आठ किलोमीटर लांब आहे. माझी आजी गावात राहते आणि मी सिटीत राहते. आम्ही एकाच गावात राहतो, पण इथे नेटवर्क इश्यू असल्यामुळे माझे व्हिडिओज कमी प्रमाणात येत होते. आता तुम्ही म्हणाल की एकाच गावात राहून तुम्ही वेगळे का राहता? तर तुम्हाला सांगते, माझ्या मम्मीचं हॉ सिटीमध्ये हॉटेल असल्यामुळं आणि माझं कॉलेज असल्यामुळं आम्ही लोक वेगळं राहतो. माझे पप्पा दिसायला कडक दिसतात, पण हसमुख माणूस आहे. त्या सानिध्यात कधी दुःख जाणवत नाही. हे माझे स्वीट पप्पा. आता बघा हे कसे कॉमेडी करतील.
हॅलो.
देवा गजानना,
आणि ही मी. आमच्या घरात आहे ना असेच हस हशी मजा करत दिवस निघतात मस्तपैकी.
देवा तुमची जाऊ चला, देवा तुमच्या जाऊ चला, देवा गजानना, देवा गजानना, जाऊ चला देवा.
माझे पप्पा बघा कसे खुलून नाचतायत. पप्पांना बघून मला पण इच्छा झाली, म्हणून मी पण गेली नाचायला.
इकडे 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 बाहेर इकडे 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 देवाच्या बाजूला अशा अँगल.
गाईस, पप्पांचा आणि माझा डान्स कसा वाटतोय तो कमेंट्समध्ये नक्की सांगा.
देवा गजानना, देवा आरती करते तुझला, देवा गजानना, आरती करतो तुझला, देवा गजानना, आरती करतो तुझला.
तुम्ही माझा व्हिडिओ कुठून, कोणत्या शहरातून बघताय हे पण कमेंट्स करा.
असं करायचं.
देवा गजानन.
असा देवा गजानना, आरती करतो तुझला, देवा गजानना,
काय पप्पा भारी करतायत आ. बाप बेटींची भारी जुगलबंदी चालली आ.
वा वा.
आरती करतो.
हे असं गणपतीच्या वेळेस सगळ्यांची गडबड चालू आहे.
आता मी तुम्हाला आमचं देवघर दाखवते.
गजानना आरती तुझला. देवा गजानना, एकच पाय
हे आमचे आजोबा.
हे असं. देवा गजानना,
असं करता येईल का बाबा?
देवा असा
असं
एकच पाय असा करायचा, असा असा करायचा, एकच पाय करायचा.
ते समजलं.
देवा गजानना, देवा गजानना आरती तुझला.
हे काय?
हे कुठे गेली आहे की?
हे एकच पाय पाठीला एकच पाय.
चला चला.
हे आहे आमचं kitchen,
One two three four.
One two three four.
छोटंसं.
असं one two three four four five six.
आज प्रसादासाठी जिलेबी केलेली.
माठाला तिळगुळ गोड द्यायचं नाही.
ह्या आजी आमच्या झोपलेल्या आहेत. संध्याकाळचे सात वाजले तरी पण. <laughs>
देवा गजानना. आरतीला जायला लागेल साडेसहाला. घालून घेणार रोज. नीट नाही ठेवली तर खराब होती बॉडी, माहिती आहे का? पहिल्या.
अंगणाच्या बाजूची हिरवळ मुळे निसर्ग किती खुलून दिसतो आणि त्यासोबत चिमण्यांची मधुर आवाज ऐकायला किती बरं वाटतं ना. हा आहे आमच्या घरचा वरचा माळा.
मुझे अपने सिरहाने पे थोड़ी सी जगह दे दो, मुझे नींद न आने की कोई तो वजह दो दो दो. गाईस, तुम्हाला गाव आवडतं का मुंबई आवडते? फटाफट सांगा बरं कमेंट्स मध्ये, सांगा सांगा.
हे आमच्या घरातलं तुळशीचं झाड. मित्रांनो, हा होता माझ्या आजीच्या घरचा होम टूर. कसं वाटलं? भारी ना? व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक ठोका, शेअर करा आणि
सबस्क्राईब नाही केलं तर पटकन सबस्क्राईब करा, नाहीतर आजी तुम्हाला भाकरी बनवून देणार नाही बरं का. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.